मूलबाळ व्हावं आणि आपलं पौरुषत्व दिसावं यासाठी पत्नीसोबत शरीरसंबंध ठेवण्यासाठी पतीनं मित्रालाच घरी आणल्याचा एक धक्कादायक प्रकार Pune मध्ये घडलाय. संबंधित मित्र हा आपल्याकडे वाईट नजरेनं पाहत असल्याचं या पत्नीनं आपल्या पतीला सांगितलं आणि त्यामुळे दोघांमध्ये वाद झाला आणि पत्नी माहेरी निघून गेली. दरम्यान काही दिवसांनी मित्रानं पीडितेला फोन करून तुझ्या पतीनंच आपल्याला तुझ्याकडे शरीरसंबंध ठेवण्यासाठी आणलं होतं असं पतीच्या या मित्रानं सांगितलं. त्यानंतर या पत्नीनं दिलेल्या तक्रारीवरून पती आणि त्याच्या मित्राविरोधात पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सदर महिलेचं दोन हजार तेवीसमध्ये लग्न झालं होतं आणि लग्न झाल्यानंतर नवीन ज्या ज्यावेळेस ते Pune त राहायला आले त्यावेळेस त्या महिलेचा जो पती होता त्यांनी त्याच्या मित्रालाही स्वतःच्या घरी राहायला बोलवलं होतं आणि त्या महिलेला सांगितलं होतं की हा माझा मित्र आहे आणि इथंच राहणार आहे म्हणून. परंतु त्या वेळेस त्या मित्राने तिच्याशी जवळीक साधायचाही प्रयत्न केला. मग त्या महिलेने ते त्याच्या पतीला सांगितलं, त्यावरनं तिचे वाद झाल्यानंतर ती महिला माहेरी निघून गेली होती. फोन करून तिला सांगितलं की असं असं मी तुझ्या घरी राहायला आलो होतो आणि तुझा नवरा असा असं तुझ्याशी संबंध करायला हा सक्षम नव्हता, म्हणून त्याने मला तुझ्या घरी घेऊन आला होता.
Zee चोवीस तास.